नमस्कार मैत्रिणींनो, आता नाश्त्यासाठी आपण बटाटा पराठे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाच बटाटे घेतलेले आहेत. चला तर आता आपण बटाटे एका ताटामध्ये टाकून देऊया. पहिला कांदा टाकून घेते, बारीक चिरून घेतलेला आहे एक वाटी भरून कांदा. आलं लसूण मिरचीची पेस्ट एक चमचा टाकून दिलेले आहे आणि आता बटाटे टाकून दिलेले आहेत. हळद टाकून देऊया, धने पावडर टाकून देऊया, जिरे टाकून देऊया. आता हे आपण कुस्करून घेऊया, कारण आपल्याला पिठामध्ये मळायचं आहे बटाटे. अशा प्रकारे आपल्याला बटाटा पराठा बनवायचा आहे. चला तर आता एक वाटी भरून मी त्या बटाट्यामध्ये पीठ टाकून देते गव्हाचं. आपल्याला जराही पाणी घालायचं नाही, असं सुक्कं मळून घ्यायचं आहे. चला तर इथे मी कोथिंबीर टाकून देते. अशा प्रकारे आपला गोळा तयार झालेला आहे मळून. चला तर आता आपण पराठे बनवण्यासाठी घेतले आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. आता मी पराठा लाटून घेतलेला आहे. असा पातळ पराठा बनवायचा आहे आपल्याला बटाट्याचा, तुम्ही बघू शकता. आणि असा छानसा आपण खरपूस भाजून घ्यायचा आहे. मीठ मिरची लसूणच्या ठेच्यामुळे खूपच छान लागतो आपला बटाटा पराठा. मस्त झालेला आहे आपला पराठा.
अशा प्रकारे मी सर्व बटाटा पराठे बनवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपले बटाटा पराठा झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, खूपच पातळ बनवले आहेत मी.